हा, मागच येतोय, मागच येतो.
आहे, सर्व लोक आहे ना सर, आहे ना सर.
एक मिनिट, हे चुलते आहेत त्यांचे.
आता ओळख करून घेऊ.
चल, एक मिनिट. पहिले सर थोडा चल.
हो, एक मिनिट.
या या ताई,
ताई, इकडे या, इकडून.
आज जाऊया ना घरात?
नाही नाही नाही, इथे.
बाहेर
बोलून.
त्यांना जसं कम्फर्टेबल, ते आत म्हणले तर आत, ते म्हणले त्यांच्या आईला.
नाही सर, सगळे बसणार नाहीत आत. ताई, आत जागा जरा कंजेस्टेड आहे, गोंधळ होईल.
एक मिनिट, एक मिनिट.
म्हणजे मोजकेच दोन तीन
आपण जे
2 5, 2 फेब्रुवारी
96.
28.
इथं बसायचं. थोडं मागे मागे.
शांत राहा.
दादा, झूम केलं ना आता.
तुम्ही कुठे राहता? आपलं गाव?
राम राम.
नाही, रामराव.
राम.
तुम्ही बीड शहरात राहता आणि मग ती तुमच्याचकडे होती शाळेत?
हो, माझ्या आणि दहावीच्या पुढं मग मेडिकल तिथंच राहत. त्यांना दोन दोन मुलं. सगळ्यात मोठी 22ला तिचं मेडिकलचं शिक्षण पूर्ण झालं. 22ला शिक्षण पूर्ण झालं, 6 महिने महाबळेश्वर 2 वर्षापासून तिथं त्यांनी काय शिकायला
शांत राहा.
PMच्या ड्युट्या मला वारंवार लावायच्या, रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव येतो. कायद्याचे सर्टिफिकेट देण्यासाठी असे कानपट्टी आले.
दबाव येतो. तर मीच तिला सजेशन दिलं होतं, आपल्या ड्युटीचा भाग आहे, नाकारता येणार नाही, तू वरिष्ठांना कळव, एक लेखी अर्ज. मी सांगितल्याप्रमाणे तिनं त्यांच्या डिपार्टमेंटच्या वरिष्ठांना कळवलं, त्याची रिसिव्ड इश्यू ठेवली. पोलीस डिपार्टमेंटच्या ज्या लोकांचा त्रास होतो खालच्या, त्याच्यामध्ये तिच्या पत्रामध्ये 3 लोकांचा उल्लेख आहे. मदने जे मुख्य आरोपी आहेत, त्यानंतर जायपात्रे नावाचे PS आहेत आणि पाटील नावाचे आणि महाडिक नावाचे DYSP होते, त्यांच्या प्रतिनिधी अर्ज केला. नाही, राहुल महाडिक हे होते DYSP, त्यांच्याकडे केलेलं आहे. तर तिच्या पत्राला काही दखल घेतली नाही. उलट त्या महाडिक सरांनी काय केलं, CS पत्र लिहिलं आणि CS मग आपला कर्मचारी आहे आपल्या डिपार्टमेंटचा, त्याचं काय मत जाणून घ्यायचं वगैरे काय ते काय केलं नाही. आणि तिथे जे MS होते उपजिल्हा रुग्णालयात धुमाळ नावाचे, त्यांनी काही दखल घ्यायची, आपला इश्यू करायला सांगितलं आणि ते दाखल केले. 5 नवे ड्रेस घेतले तिने, ते स्वतःला 3, एक लग्न झाले तिच्या पाठची बहीण आहे, तिला 2, एक लेकराला ड्रेस, 2 चपलाचे जोड घेतले. भाऊजीला येते म्हणजे आम्हाला तिघांशी बोलणं झालं 19 तारखेला. पण हा जो त्रास तिचा वाढत चालला ते पुढचा आम्हाला शेअर केला नाही, आम्ही घेऊन आलो आणि तिथं गेल्यानंतर आम्ही जे आम्हाला 7:15ला समजा पोलीस लोकांना कळालं असतं त्यांच्या सांगण्यानुसार आम्हाला 8:15ला फोन आला वडवणी पोलीस स्टेशनवर आणि जायला निघालो. आम्ही पोहोचण्याच्या अगोदर ज्या हॉटेलमध्ये सांगितलं त्या हॉटेलमध्ये आम्ही शवगृहात ठेवली होती हॉस्पिटलच्या. आमच्या अगोदर परस्पर एक तर नातेवाईकाच्या आणता येत नाही, ती त्यांनी आणली.
ताई बोलल्या होत्या.
आणि दुसरी संशयित गोष्ट अशी आहे की आम्ही तिथे गेल्यानंतर काय आम्ही नोट्स पुरावा वगैरे काही सापडला का, काही नाही म्हणजे. मी योगायोग तो मुलगा डॉक्टर असल्यानं मला मध्ये राहता येईल का म्हणले, डॉक्टर म्हणले राहता येईल, अशी त्यांनी परवानगी दिली. त्यामुळे ही मोठा अशी होत म्हणून हा पुरावा फक्त राहिला आणि हा पुरावा स्टँड झाला ताई आमच्यासाठी. आणि त्याच्यानंतर मुलाने हे पाहिल्यानंतर म्हणजे याची तपासणी ते सामान्य MBB डॉक्टरकडून करता येणार नाही, याला फॉरेन्सिक तज्ज्ञ पाहिजे असतं हस्ताक्षरासाठी, म्हणून म्हणजे ते इथं उपलब्ध होणार आणि तुम्हाला त्याकरता साताऱ्याला जावं लागेल. ठीक आहे म्हणे, आम्ही साताऱ्याला जाऊ. त्यांनी असं डोकं लावलं. आता आपण नवीन असतो, दुखत असतो, आपल्याला काय अनुभव नसतो. तर साताऱ्याला पाठवण्यासाठी या मुलाला त्यानं पाहिल्यामुळं त्याला म्हणले तुला माहिती आहे, तू FIRसाठी चल. FIR फाडायच्या वेळेस आम्ही गेलो 6 वाजता पोलीस स्टेशनला पोहोचलो. 10 वेळेस ताई त्यांनी FIR कागद फाडले. किती वेळेस? 10.
कारण
काय म्हणा, दुरुस्ती चुका, दुरुस्ती चुका असं म्हणून वेळ लावण्यासाठी.
वेळ लावण्यासाठी म्हणजे.
म्हणजे आमच्या मुलाचं म्हणणं असं होतं की PMसाठी मी तिथं डेड बॉडीजवळ असतो तोपर्यंत आपल्याला वास्तव लक्षात येईल, पण याला इथं FIRसाठी याला गुंतवलं, दुसऱ्या माणसाला थोडंसं तिकडे मध्येही जाऊ देत नाही, त्यांना वेळ लागणार नाही. 2 वाजता FIR करणार. पहिल्यांदा पत्र लिहायला लावलं पोलीस स्टेशनला की बाबा तुम्हाला तिकडं जायचं आहे तर तुम्ही याला PIला पत्र लिहा की तुम्हाला PM साताऱ्याला करायचं. ते केल्यानंतर 1 तास वेळ गेल्यानंतर पुन्हा ते धुमाळ सरांनी काय सांगितलं, तुम्ही मला कुठं पत्र दिलं म्हणे PM साताऱ्याला पाठवण्यासाठी, तुम्ही पोलीस स्टेशनला गेले. हे लोक म्हणले नाही नाही पत्र त्यांना दिलं. पुन्हा 1 तासानंतर यांना पत्र दिलं. म्हणजे तिथे असा गोंधळ करून समजा वेळ वाया घालवला. 9 वाजता तिकडून आले, 10 वाजता साताऱ्याला, 3 वाजेपर्यंत कोणी नाही.
दुसऱ्या दिवशी.
हा, दुसऱ्या दिवशी.
10 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत ते PM मध्ये.
आणि तो विसेरा कलेक्ट केला होता का? विसेरा कलेक्ट करायचा कॉज
काही दिलं नाही आम्हाला.
काहीच दिलं नाही आम्हाला.
तुम्हाला
ऑफ the death कळतं
हा, कॉज ऑफ डेथ ते म्हणले
आम्हाला कुठलाही पुरावा
कॉज
देता येत नाही आम्हाला,
दिलेला नाही.
ऑफ डेथ नुसते हँगिंग.
देता येत नाही म्हणले त्यांनी.
त्यांनी फक्त सांगितलं, ज्यावेळेस तुमचं चार्जशीट दाखल होईल त्यावेळेस सगळे पुरावे मिळतील, तोपर्यंत काहीही आम्ही देणार नाही.
सगळं तुम्हाला पुरावे देऊ चार्ज.
आम्ही खूप मागणी केली. शेवटी दोन गोष्टीची आम्ही थोडी जास्त मागणी लावून धरले, तेवढ्या दोन फक्त आम्हाला दाखवल्या, कारण मोबाईलसुद्धा आम्हाला दाखवलं नाही. आम्हाला मग ते शेल केला तो तर दाखवा कमीत कमी, दाखवता येत नाही, दाखवत नाही, असं टाळलं त्यांनी. तो जो बदने मुख्य आरोपी आहे त्याला सस्पेंडचं दाखवा म्हणून ऑर्डर, तर ते CM पुढे येऊन बोलले होते, त्यामुळे त्यांची सस्पेंडची ऑर्डर तेवढी एक आम्हाला दाखवली. आणि मोबाईल दिल्याशिवाय आम्ही उचलत नाही म्हणल्यानंतर ते एक मोबाईल शेअर केला दाखवला. पण त्यांनी पुढचं डोकं असं लावलं की मीडिया वगैरे सगळे तिथे येऊन थांबले होते. सगळ्या मीडियांचं म्हणणं होतं की ह्याला पोलीस स्टेशनला, पण आता आम्हाला आम्ही
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.